लायन्स इंटरनॅशनलच्या डिस्ट्रिक्ट 3234D2च्या प्रांतपालपदी राजेश अग्रवाल यांची निवड करण्यात आली. यांच्या नेतृत्वात भविष्यात येणाऱ्या लायन्सतर्फे राबवल्या जाणाऱ्या उपक्रमांची माहिती देण्यासाठी श्रमिक पत्रकार भवनात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. पत्रकार परिषदेला लायन्स क्लबचे माजी इंटरनॅशनल डायरेक्टर नरेंद्र भंडारी, माजी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर अभय शास्त्री, कॅबिनेट सचिव सलील कारखानीस आणि कॅबिनेट कोषाध्यक्ष रामचंद्र शाह यांच्यासह लायन्स क्लबचे इतर पदाधिकारी देखील उपस्थित होते.
नमस्कार, मी लायन राजेश अगरवाल. लायन्स इंटरनॅशनल ही आंतरराष्ट्रीय सर्वात मोठी जी सेवा संस्था आहे त्याचं प्रांतपाल म्हणजे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर म्हणून माझी निवड झालेली आहे आणि त्यानिमित्ताने आमची जी टीम आहे त्याची ओळख करून देणं, तसंच पुढच्या वर्षी जे सेवाकार्य लायन्स इंटरनॅशनल आणि आपल्या डिस्ट्रिक्टच्या माध्यमातून होणार आहे त्याची माहिती देण्यासाठी इथे ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. आपण सगळे आलात, खूप खूप धन्यवाद. As a district governor Pune, Ahilyanagar आणि नाशिक हे तीन जिल्ह्यामध्ये जे 114 क्लब लायन्सचे कार्यरत आहेत आणि जवळपास 5,500 ॲक्टिव्ह मेंबर आहेत, 1 लाखपेक्षा जे व्हॉलेंटियर्स आपल्याबरोबर काम करतात त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम डिस्ट्रिक्ट गव्हर्नर म्हणून माझ्याकडे आहे. लायन्स इंटरनॅशनल 8 वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करतो. त्याच्यात hunger, youth, environment, diabetes, childhood cancer असे भरपूर कामं ऑलरेडी आहेत. डिस्ट्रिक्टच्या माध्यमातून आपल्या या भागात ज्या गरजा आहेत त्याप्रमाणे दोन मुख्य कार्य आपण यावर्षी घेतलेले आहेत. त्याच्यात एक सर्वायकल कॅन्सर हा एक आपण खूप मोठ्या प्रमाणावर घेतो आहे. त्याचे अवेअरनेस क्रिएट करणं, शाळेत कॉलेजमध्ये जाऊन मुलींना आणि त्यांच्या पालकांना याची माहिती देणं आणि तसेच त्यांना वॅक्सिनेशन देऊन पुढं त्यांना त्यांच्या आयुष्यात कॅन्सर होणार नाही यासाठी आपण खूप मोठ्या प्रमाणावर कॉर्पोरेट्स आणि गव्हर्नमेंटच्या बरोबर आपण कामं करतो आहे. त्या व्यतिरिक्त दुसरा जो मोठा प्रोजेक्ट आहे तो लहान मुलांचा डोळ्यांची चेकअप, कारण आपण बघितलेलं आहे जवळपास 30 ते 35% जे लहान मुलं आहेत जे शाळेत जातात त्यांना डोळ्यांचा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे, मोबाईलमुळं असेल किंवा अजून काही कारणं आहेत, तर त्यांना मुलांनाही माहीत नसतो आणि वेळेवर ट्रीटमेंट झाली नाही तर त्यांना पुढं जाऊन खूप त्रास होतो. तर त्याच्यासाठी आपण मोठ्या प्रमाणावर जवळपास 5 लाख मुलांना त्यांची चेकअप व्हावी, त्यांचं पुढचं ट्रीटमेंट लायन्स आणि दुसऱ्या संस्थेमार्फत व्हावं आणि ज्यांना गरज असेल त्यांना चष्मे वाटप निशुल्क करतावं, हे आपण दोन मोठे प्रोजेक्ट घेऊन येतो आहे. त्याशिवाय एक मोठा 5 वर्षाचा मिशन आपण घेऊन येतो आहे. लायन्स इंटरनॅशनल गेल्या जवळपास 100 वर्ष साईट फर्स्टवर काम करतो, विजनवर काम करतोच आहे. त्याचाच एक पुढचा भाग म्हणून नया सवेरा हा एक प्रोजेक्ट आम्ही घेऊन येतो आहे, जो एक मोठ्या प्रमाणावर पुढच्या 5 वर्ष आपण राबवणार आहे आणि त्याचा उद्देश आहे अंधत्व निर्मूलन.
आपल्या या पूर्ण प्रांतात एकही अंध व्यक्ती राहणार नाही याच्यासाठी हे पूर्ण प्रयत्न चालू आहे. त्याचं पूर्ण डाटा झालेला आहे. जवळपास 48 वेगवेगळे जे I hospital आहेत, I banks असतील, वेगवेगळ्या क्षेत्रात आय क्षेत्रात जे काम करणारे सेवाभावी संस्था आहेत, यांच्यामार्फत आपण मॅक्झिमम I donation कसं करता येईल, त्याचं संवर्धन कसं करता येईल आणि निशुल्क कॉर्निया ट्रान्सप्लांट लोकांपर्यंत कसं करता येईल याचा प्रयत्न करतो आहे. आणि पूर्ण डाटा तयार झालेला आहे. फक्त 15% लोकांपर्यंत जरी आपण ही माहिती पोचवली किंवा त्यांना प्रमोट केला की तुम्ही तुमच्या मृत्यूनंतर तुम्ही I donate करा, तर एका आय डोनेशननी 2 किंवा पुढं जाऊन आम्ही 4 लोकांना ते डोळे देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि पुढच्या 3 ते 4 वर्ष किंवा 5 वर्षात एकही अंध व्यक्ती राहणार नाही, हा जो आमचा मिशन आहे नया सवेरा, हा नक्कीच आपण पूर्ण करूया. आज या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपल्याबरोबर आमचे international director, 5 international director lion Narendra Bhandari sir, आमचे 5 district governor lion C Abhay sir, आमच्या प्रेसचे पुढच्या वर्षीचे जे पूर्ण <clears throat> बघणार आहेत आदरणीय दिनकर शिलेदार सर आणि cabinet secretary Salil Karkhani sir, cabinet treasurer RK Shah आणि तसंच आमच्या काही लायन्सचे मेंबर इथं आलेले आहेत. सगळ्यांचा मी धन्यवाद करतो. पुढच्या जसं 107 वर्षात सेवा कार्याचा एक मोठा इतिहास लायन्सनी उभारलेला आहे, पुढच्या वर्षी त्याच्यात अजून मोठ्या प्रमाणावर आपण काम करूया आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला लागेल. नक्कीच आमचे चांगले कार्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपली मदत होईल अशी अपेक्षा धरतो. खूप खूप धन्यवाद.